ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
दोन जणांचं भांडण सोडवण्यास गेलेल्या एका 21 वर्षीय फूड डिलिव्हरी बॉय हर्ष मोहितेवर 4 जणांनी धारदार शस्त्र आणि लोखंडी रॉडने हल्ला करून त्यास गंभीररित्या जखमी केलाय. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुरुवारी रात्री 11 वाजताच्या सुमारास उल्हासनगर 4 येथील लालचक्की परिसरात सार्वजनिक मित्रमंडळजवळ एका कार्यक्रमादरम्यान नाच गाण्याचा कार्यक्रम सुरू होता. या कार्यक्रमाला हर्ष मोहिते व त्याचा मित्र देखील आलेले होते. यावेळी अचानक रोहित शिंदे व मार्क अल्मेडा या दोघांचं भांडण सुरू होतं. ती भांडणे सोडवण्यासाठी हर्ष गेला असता त्याला आरोपी यश शिंदे, राज शिंदे, महेश शिंदे आणि जयेश यांनी हर्ष व त्याच्या मित्रांना शिवीगाळ करून हर्षला लोखंडी गजाने पाठीत मारलं. तसेच चाकूसारख्या हत्याराने त्याच्यावर हातावर वार केला. यानंतर आरोपींनी हर्षच्या मित्रांनाही मारहाण केली. या घटनेनंतर हर्ष याने विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात तक्रार केली असता पोलिसांनी आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. या गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक अरुण दुबळे हे करत आहेत.
ते साईबाबा मित्रमंडळाच्या इथं माझ्या मित्रांना मारत होते. तिकडे मी सोडवायला मध्ये गेलो तर मला चाकूने, रॉडने वगैरे सगळ्यांनी मारलं. 10 ते 12 जण होते.
कोणी आणि कोणी मारलं तुम्हाला? का मारलं?
हे यश शिंदे, राज शिंदे, महेश शिंदे आणि जय साळवे आणि रोहिणी गायकवाड आणि लक्की गायकवाड.
का मारहाण केली तुम्हाला?
हे मी मित्रांना सोडवायला गेलो तर मलाच त्यांनी मारहाण केली.
कशा कशा मारलं तुम्हाला?
ते चाकू होता, रॉड होता इत्यादी वस्तू होते त्यांच्याकडे.
या मी पोलिसात तक्रार केली आहे?
हो, केली आहे तक्रार. त्यांना काय अटक नाही केली अजून.
पोलिसांकडे तुमची काय मागणी आहे?
त्यांना अटक करा. त्यांचा गुन्हा दाखल केला आहे, पण ते लोक बाहेरच फिरते आता.
मेरा नाम मार्क जोसेफ डी अल्मेडो है और कल रात को मैं और मेरी वहिनी जा रहे थे तो वहाँ पे रोहिणी गायकवाड़ करके एक औरत है, उन्होंने मुझे बुलाया तो बात कर रहे थे तो मेरी वहिनी ने कुछ तो बोला तो उन्होंने उनको छपरी बोला। तो मैंने बोला वहिनी छपरी नहीं, वो मेरी वहिनी है करके। तो फिर से उन्होंने बोला तो मैंने उनको गुस्से गुस्से बोल दिया तुम छपरी हो करके। तो उतने में उन्होंने मुझे झापड़ मारा तो मैंने बचने के लिए मैं थोड़ा पीछे हो गया तो उन्होंने और एक मारने गया तो मैं सेफ्टी के लिए उनको धक्का दिया। तो उतने में सब लड़के लोग ने मेरे ऊपर भिड़ना चालू कर दिया। तो सामान लेके मारने लग गए, बुक्का बिक्का छाती वीती में मारने, गिरा विरा के मारने लग गए। तो उसमें राज शिंदे, यश शिंदे और उसने लड़के मंगाए थे, 4-5 लड़के मंगाए थे और उसमें लक्की गायकवाड़ और रोहिणी गायकवाड़, ये लोग सब थे।
कौन कौन था, कौन कौन मारा आपको?
किससे मारा?
वो उन लोग के पास सामान विमान था, रॉड था और उन्होंने मुंह पे क्या लोखंड का कुछ चीज़ था, चाकू वगैरह था उनके पास और रॉड था, कुर्सी था उनका।
सामान मतलब क्या था?
वो चीज़ से उन लोग ने मारा। तो मेरे दोस्त लोग आए तो मेरे दोस्त लोग के ऊपर भी चालू कर दिए। तो मेरे दोस्त को भी अभी पीछे लगेला, उनको पूरा टाका विका लगेला उनको ऊपर। और वो लोग बिंदास घूम रहे। हम लोग ने पुलिस कंप्लेंट KIA तो भी उन लोग बिंदास घूम रहे, अभी तक कुछ एक्शन लिया नहीं उनको।
माझं नाव पंकज कृष्ण पात्रो. मी भंडाऱ्यात जेवायला जात होतो, तर तितक्यात माझ्या मित्रांना मारहाण करत होते.
कुठे नेमके, किती वाजता?
ही घटना 11:30 वाजता झाली. तर मग तिकडे माझ्या मित्रांना मार्क आलमेडा, हर्षू मोहिते आणि रोहित शिंदे त्यांना मारहाण करत होते. तर मी त्यांना सोडवायला जात होतो, पण तितक्यात ते मला कोणीतरी सांगितलं की तिकडे धारदार वस्त्राने यांना मारा लागले. तर मी तिकडे जात होतो, तर तिकडे जाता जाताच तेपर्यंत ते लोक मारून मोकळं झालेले.
कोणी मारलं त्यांना?
त्याला जय साळवे, महेश शिंदे, राज शिंदे आणि यश शिंदे.
काय कशा कशाने मारलं त्यांना, तुम्हाला काय माहिती आहे त्याबद्दल?
त्यांच्या हातात चॉपर होते, रॉड होता आणि अजून धारदार वस्त्र काहीतरी होते. ते मी बघितलं नाही. मी जे बघितलं ते त्यांच्या हातात तेवढेच होते.
Shubham Salunkhe, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.